घनफळ यामध्ये एका घनाची बाजू 3 सेंटीमीटर आहे, तर त्या घनाचे घनफळ, पृष्ठफळ आणि कर्ण किती? पहा, घनाच्या तिन्ही बाबी काढण्यासाठी सर्वप्रथम आपण घनफळ काढू. आता घनाचे घनफळ, नेमकं घन कशाला म्हणायचं आणि त्याचे घनफळ कसे काढायचे? पहा, घनाची आकृती या ठिकाणी जर आपण पाहिली तर घनाची आकृती म्हणजेच जसा या ठिकाणी असणारा सापशिडी जी खेळतो आपण त्या खेळामधला असणारा जो ठोकळा आहे त्याला घन म्हणायचं. या घनाचं घनफळाचं सूत्र आहे बाजूचा तिसरा घात. मग बाजूचा तिसरा घात हे सूत्र घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला घनाचं घनफळ काढता येतंय. 3 गुणिले 3 गुणिले 3, बाजूचा तिसरा घात म्हणजे तिन्ही दिलेल्या म्हणजे बाजू 3 वेळा गुणाकारात घेणे म्हणजे बाजूचा तिसरा घात काढणे. म्हणून 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27, 27 घन सेंटीमीटर. पहा, जेव्हा आपण घनफळ काढतो त्यावेळेस घनफळ हे घन सेंटीमीटरमध्येच असते, म्हणून घनाचे घनफळ 27 घन सेंटीमीटर मिळाले. तसेच पृष्ठफळ, घनफळ आणि पृष्ठफळातला फरक समजून घ्या. तर पृष्ठफळ काढण्यासाठी या घनाला नेमक्या असणाऱ्या या ठिकाणी बाजू किती आहेत, तर घनाला 6 बाजू आहेत, म्हणून 6 गुणिले बाजूचा वर्ग. आता बाजू वर्ग का, घन म्हणजे हा जो आहे चारही बाजू समान असणारा घन, यामध्ये 6 गुणिले बाजूचा वर्ग म्हणून 6 गुणिले 3चा डायरेक्ट वर्ग करूया, 3 त्रिक 9 आणि 9 सकी 54 चौरस सेंटीमीटर. घनाचं एकक चौरस सेंटीमीटरमध्ये असतं, म्हणून तो घन जो मिळाला आहे तर 54 सेंटीमीटर आहे. पहा, यामध्ये दिलेल्या प्रश्नात घनफळ आला 27 घन सेंटीमीटर, त्याचबरोबर इथे पृष्ठफळ मिळालं 54 चौरस सेंटीमीटर. आता कर्ण काढायचा, यामध्ये आपण कर्ण पाहू. तर कर्णासाठी जे सूत्र आहे घनाचं, कर्ण बरोबर वर्गमुळात 3 गुणिले बाजू.
पहा, वर्गमुळामध्ये 3 गुणिले बाजू हे घनाच्या कर्णाचं सूत्र आहे. वर्गमुळात 3 गुणिले बाजू 3 आहे म्हणून 3 घेतले. आता वर्गमुळात 3ची जी किंमत असते, तर वर्गमुळात 3ची किंमत 1.73 ही किंमत असते. जशी वर्गमुळात 2ची 1.41 किंमत आहे. म्हणून इथे आपण 1.73 गुणिले 3 करणार, म्हणून 3 त्रिक 9 येणार, 7 त्रिक 21 येणार, हातच्याला 2, या ठिकाणी 3 1 3 2 5 आणि 2 संख्या दशांश नंतर 2 संख्या सोडायच्या, म्हणून कर्णाचं जे एकक आहे सेंटीमीटर या ठिकाणी मिळत असतंय. म्हणून यामध्ये ज्या असणाऱ्या घनाची बाजू 3 सेंटीमीटर आहे त्या घनाचे असणारा कर्ण जो आहे 5.19 सेंटीमीटर मिळाला आहे.